नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. या योजनेअंतर्गत गरोदर महिला आणि स्तनदा मातांना 5000 रुपयाची आर्थिक मदत ही मिळत असते. यासाठी काय क्रायटेरिया आहे, कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे, पात्रता अटी काय आहे आणि महत्त्वाचं म्हणजे अर्ज कसा करायचा आहे याची A to Z माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, मी अशाच राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या योजनांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर नेहमी अपलोड करत असतो. चला तर पाहूया की प्रधानमंत्री मातृत्व वंदना नेमकी काय आहे. मित्रांनो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी 1 जानेवारी 2017 रोजी ही योजना सुरू केली. प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना अंतर्गत गरोदर महिला आणि स्तनदा महिलांना 5000 रुपयाची आर्थिक मदतही दिली जाते. प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना ही केंद्र सरकारची योजना आहे, जी महिला आणि बाल विकास मंत्रालय व समाज कल्याण विभागातर्फे राबवली जाते. राज्यांमध्ये महिलांना हप्त्यामध्ये मदत दिली जाते. जर पात्र महिला जननी सुरक्षा योजनेअंतर्गत लाभार्थी असतील तर त्यांना 1000 रुपये एक्स्ट्रा मिळतात, म्हणजे असे एकूण 6000 रुपयाची आर्थिक मदत त्यांना मिळत असते. जवळच्या अंगणवाडी केंद्र किंवा आरोग्य केंद्राला भेट देऊन या योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकता. लाभार्थीला ही रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात टाकली जाते. कशी मिळते आणि या योजनेचा लाभ तुम्हाला कशा पद्धतीने घ्यायचा आहे हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहे मित्रांनो. त्यानंतर लाभार्थी महिलेला 5000 रुपये हे दिले जातात, जे हप्त्यानुसार तिला प्रदान केले जातात. जननी सुरक्षा योजनेअंतर्गत पात्र महिलेला 1000 रुपये अतिरिक्त रक्कम म्हणजेच एकूण 6000 रुपये पात्र महिलेला दिले जातात. प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना अंतर्गत दिले जाणारी रक्कम ही खालीलपैकी हप्त्यांमध्ये आहे. मित्रांनो, पहिला हप्ता हा अंगणवाडी केंद्रात किंवा आरोग्य सुविधेवर गर्भधारणेची नोंदणी करण्यासाठी 1000 रुपयाची आर्थिक मदत ही दिली जाते. त्यानंतर दुसरा हप्त्यामध्ये गर्भधारणेचा 6 महिन्यानंतर 2000 रुपयाचा दुसरा हप्ता दिला जातो. त्यानंतर तिसरा हप्ता 2000चा हा असतो आणि 2000ची आर्थिक मदत तिसऱ्या हप्त्यामध्ये केली जाते. हा हप्ता मुलाच्या जन्माची नोंदणी आणि लसीकरणाच्या वेळी दिला जातो. तर अशा पद्धतीने एकूण 5000 रुपये त्यांना मिळत असतात मित्रांनो. त्यानंतर यासाठी तुम्हाला पुढे जे मी डॉक्युमेंट सांगेल ते डॉक्युमेंट तुम्हाला यासाठी अर्ज करण्यासाठी लागणार आहेत मित्रांनो. तर कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत तुम्हाला, तर लाभार्थी महिलेने स्वतःची आणि तिच्या पतीची रीतसर स्वाक्षरी केलेले हमीपत्र, संमतीपत्र द्यावे लागणार, जे की तुम्हाला फॉर्मसोबत येईल मित्रांनो. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर आधार कार्डशी लिंक केलेला असावा, बँक खात्याचा तपशील, त्यानंतर माता बाल संरक्षण कार्ड लागणार आहे, त्यानंतर लाभार्थी आणि तिचा पती यांच्या ओळखीचा पुरावा जसे की आधार कार्ड किंवा दोघांचे ओळखपत्र. दुसऱ्या हप्त्याचा दावा करण्यासाठी गर्भधारणेच्या 6 महिन्यानंतर किमान एक प्रसूतीपूर्व तपासणी दर्शवणारी जे कार्ड आहे MCP card, त्याची छायाप्रत लागेल. त्यानंतर तिसऱ्या हप्त्याचा दावा करण्यासाठी लाभार्थ्यांकडून मुलाच्या जन्म नोंदीचा एक प्रत आणि मुलाने लसीकरणाची पहिली फेरी पूर्ण केली असल्याचे दर्शवणारे एक MCP card लागणार आहे मित्रांनो. आता या योजनेसाठी जर तुम्हाला अर्ज करायचा आहे तर त्यासाठी तुम्हाला काही पात्रता निकष आहेत. ते पात्रता निकष काय आहेत? तर अर्जदार हा भारताचा कायमचा रहिवासी असणे आवश्यक आहे. या योजनेचा लाभ लाभार्थ्याला एकदाच मिळू शकतो. गर्भपात, मृत जन्माच्या बाबतीत लाभार्थी त्यांच्या उर्वरित हप्त्यासाठी पात्र असेल. राज्य सरकार किंवा केंद्र सरकारमध्ये नियमितपणे काम करणारी व्यक्ती या योजनेसाठी पात्र नसणार. प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेअंतर्गत गर्भवती आणि स्तनदा महिला अर्ज करू शकतात. या योजनेत गरोदर व स्तनदा अंगणवाडी सेविका महिला अर्ज करू शकतात. लाभार्थीचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक केलेले असावे. लाभार्थी आणि त्याचा पतीचा आधार कार्ड क्रमांक हे देणे अनिवार्य राहील. तर या योजनेसाठी ही पात्रता आणि अटी किंवा निकष आहेत मित्रांनो. चला तर आता या योजनेची अर्ज प्रक्रिया जाणून घेऊया. अर्ज तुम्हाला कशा पद्धतीने करायचा आहे? जर तुम्ही प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेअंतर्गत अर्ज करत असाल तर 2023च्या अपडेटनुसार सर्वप्रथम तुम्हाला या योजनेचा फॉर्म लागेल, जो की मी PDF स्वरूपात आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तिथे जाऊन तुम्ही तो फॉर्म डाउनलोड करू शकतात. त्यानंतर फॉर्मवर संपूर्ण माहिती भरल्यानंतर तुमची कागदपत्रे जोडावी लागतील आणि ती अंगणवाडी केंद्र किंवा तुमच्या गावात जरी प्रायमरी हेल्थ केअर सेंटर असेल, प्राथमिक उपचार केंद्र, तर त्याच्यामध्ये ते जमा करावं लागेल. त्यानंतर अंगणवाडी केंद्र किंवा आरोग्य सुविधांद्वारे तुम्हाला एक पोचपावती दिली जाईल, ती तुम्हाला भविष्यासाठी तुमच्याकडे ठेवावी लागेल. त्याच्यावर तुमचा ॲप्लिकेशन नंबर म्हणजे पोचपावतीमध्ये तुमचा ॲप्लिकेशन नंबर असणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने तुम्ही प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेअंतर्गत अर्ज करून 6000 रुपयाची आर्थिक मदत घेऊ शकता मित्रांनो. काही प्रॉब्लेम आला तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करा, मी तुम्हाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या फॉर्मची PDF दिलेली मी, तिथे जाऊन तुम्ही तो फॉर्म डाउनलोड करून घ्या मित्रांनो. आणि अशाच महत्त्वपूर्ण आणि नवनवीन अपडेटसाठी किंवा नवनवीन योजनांसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओ. तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र.